नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता हिवाळा सुरू आहे व बाजारामध्ये छान लालसर असे गाजर आलेले आहे. तर याच गाजरापासून आपण सगळ्यांच्या आवडीचा असा सिंपल गाजरचा halva कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने व झटपट होणारा हा गाजरचा halva कसा बनवायचा, चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी या ठिकाणी छान असे गाजर घेतलेले आहे. याला स्वच्छ धुवून त्यानंतर त्याचे अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर गाजर halva बनवण्याकरता आपल्याला मोठ्या साईजचेच गाजर वापरायचे आहे, कारण ते इझिली किसल्या जातात. तर अशा प्रकारे हे संपूर्ण गाजर आपल्याला या किसणीने छान असे किसून घ्यायचे आहे. तर संपूर्ण गाजर आपले किसून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे गाजरचा halva अतिशय झटपट होणारी स्वीट डिश आहे व सगळ्यांच्या अतिशय आवडीचा हा पदार्थ आहे. तर आता गाजर halva बनवण्याकरता मी या कढईमध्ये 2 चम्मच तूप घेतलेलं आहे. तर गाजराचा किस जास्त असेल तर तुपाचे प्रमाण तुम्ही वाढवले तरीही चालेल. तर आता तूप छान असं मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला किसलेले गाजर घालायचे आहे. संपूर्ण किसलेला गाजर आता यामध्ये घालायचा आहे व त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच करायची आहे. हाय फ्लेमवर केलं तर गाजर कडक होऊ शकतात किंवा जळूसुद्धा शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे लो फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हा गाजराचा किस भाजण्याकरता थोडा जास्त वेळ लागतो. जर तो छान असा भाजला गेला नाही तर दाताखाली कचकच लागू शकतो. त्यामुळे आपल्याला हा छान असा मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. हे मिश्रण थोडं कोरडं वाटत असल्यामुळे मी यामध्ये आणखी 1 चम्मच तूप घातलेला आहे. याला अशा प्रकारे छान मिक्स करून यावर आपल्याला झाकण ठेवून थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर छान असं हे शिजून झालेलं आहे. आता यावर आणखी एक 2 मिनटं आपल्याला झाकून ठेवून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर आपला हा halva छान असा शिजून झालेला आहे. अगदी मऊसूद असं हे आपलं गाजरचा किस छान असा शिजलेला आहे. तर आता यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. 2 वाटी गाजराचा किस असल्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी दूध घातलेला आहे व दुधावरची सायसुद्धा यामध्ये घातलेली आहे. त्यामुळे हलव्याला अतिशय छान असा चव येते.
आता या दुधाला छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं, तर 1-2 मिनिट यावर झाकण ठेवून आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटानंतर आपला गाजरचा halva छान असा शिजलेला आहे. जर याला दुधाचे प्रमाण जास्त झाले असेल तर झाकण न ठेवता हाय फ्लेम करून 1-2 मिनिटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता गाजरचा halva थोडा परतून त्याला थोडं साईडनं करून यामध्ये 1 चम्मच तूप घालायचं आहे व त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे ड्रायफ्रूट्स छान असे भाजून घ्यायचे आहे. तर halva बनवताना जर हे ड्रायफ्रूट्स आपण सर्वात प्रथम घातले तर हे ड्रायफ्रूट्स थोडे मऊ पडतात, त्यामुळे halva झाल्यानंतर थोडा तूप घालून याला थोडा तुपामध्ये परतून ते या हलव्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. व 1-2 ते 3 मिनिटं आपल्याला हा halva छान असा मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी वेलची पूडसुद्धा यामध्ये घालायची आहे, त्यामुळे या गाजर हलव्याला अतिशय उत्तम असा फ्लेवर येतो. तर अशा प्रकारे आपला हा गाजरचा halva तयार झालेला आहे. हिवाळ्यामध्ये खाण्याकरता तयार आहे आपला गरमागरम गाजरचा halva. तो आता मी एका डिशमध्ये सर्व करणार आहे. तर अशा प्रकारे झटपट होणारा गाजरचा halva आपला तयार आहे. थोडे ड्रायफ्रूट्स टाकून तो सर्व करायला घेऊया. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी बघण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.